कर सुरू.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता. प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूचा उडाला थरकाप. प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूचा उडाला थरकाप. स्त्रीला दिला मातेचा सन्मान, अशा शिवछत्रपती यांचा आहे आम्हाला अभिमान. अशा शिवछत्रपती यांचा आहे आम्हाला अभिमान. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बंधू व भगिनींनो, आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, त्यामुळे मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. ते आपण शांतपणे ऐकावे हीच माझी नम्र विनंती. शहाजीराजे भोसले यांच्या पत्नी राजमाता जिजाऊ यांच्या पोटी पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील शिवनेरी या डोंगरी किल्ल्यावर इसवी सन 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. सद्गुणांची खाण अंगी मातेच्या त्या दडली, सद्गुणांची खाण अंगी मातेच्या त्या दडली, त्या गुणांची सावली शिवबावर पडली, त्या गुणांची सावली शिवबांवर पडली. शिवा, शिवबा, शिवराय हे नाव शिवनेरीच्या कानावर पडतात. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून, दऱ्याखोऱ्यातून, नदी सागरातून ती आनंदाची लहर, ती खुशी जणू शिवनेरीतून निघणाऱ्या सनई चौघड्यातून गात येत होती. वीरजीचा मुलगा धन्य ती आई, वीरजीचा मुलगा धन्य ती आई, नाव तिची जिजाऊ ती शिवबाची आई, नाव तिची जिजाऊ ती शिवबाची आई. शिवरायांच्या यशस्वी वाटचालीमध्ये आई जिजाऊ यांचे मोलाचे श्रेय असून जिजाऊंनी प्रत्येक महत्त्वाच्या प्रसंगी शिवरायांना खंबीर मार्गदर्शनही केले. जिजाऊंना वाटायचे की आपण गुलाम, आपला देश गुलाम, ही गुलामांची ती लाचारी, तो दुबळेपणा चालणे योग्य नाही. म्हणून आपला मुलगा एक शूर पराक्रमी व्हावा, त्याने आपल्याला या गुलामगिरीतून मुक्त करावे. म्हणून जिजाऊंनी त्यांना शूर बनवण्याचा प्रयत्न केला. इसवी सन 1647मध्ये शिवरायांनी अफजल खानाच्या ताब्यामधील तोरणागड जिंकून महाराष्ट्राची मुहूर्तमेढ रोवली, मुहूर्तमेढ रोवली. जिजामातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. जिजामातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कुणासमोर तो मुघलांचा काळ होता. झुकला नाही कुणासमोर तो मुघलांचा काळ होता. 6 जून 1674मध्ये शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला. स्वराज्याला एक न्यायप्रिय राजा मिळाला. आजच्या युगात खरी गरज आहे ती शिवरायांचे विचार, शिवरायांचे गुण अंगी आणण्याची, शिवरायांचा इतिहास जपण्याची, शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कार्य करण्याची. सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जाण जो तो तुफान मातीचा राजा, सन्मान राखतो जाण जोखतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूशी मर्दन, हेच असावे मावळ्यांचे वर्तन. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी असेल तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे. असा जिजाऊंचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता. इतिहासाच्या पानोपानी अमर शिवप्रभूची गाथा, इतिहासाच्या पानोपानी अमर शिवप्रभूची गाथा. अभिमानाने आमचा मराठा झुकतो त्यांच्या चरणी माथा, अभिमानाने आमचा मराठा झुकतो त्यांच्या चरणी माथा. अशा थोर महापुरुषाचा जय जयकार तर झालाच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय जिजाऊ.
जय. जय शिवाजी, जय शिवबा.